हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या आजच्या डेली व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी खूप खुश आहे, कारण की माझ्या यूट्यूब शॉर्टला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे मी आज प्रसादाचा शिरा बनवला आहे. सकाळी सकाळी 7 वाजता मी हा शिरा बनवला.
Rich.
आज कुठली पूजाही नव्हती, काही नव्हतं, तरी मला आज प्रसादाचा शिरा बनवू वाटला म्हणून मी बनवला. पण नंतर पाहिले मी यूट्यूबला की माझे व्ह्युअर्स खूप वाढले आहेत, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. मग मी देवापुढे काही प्रसाद ठेवला व नंतर आम्ही प्राशन केलं. शिरा झाल्यानंतर दुधाचं पॅकेट फोडून दूध उकळण्यासाठी ठेवले व मिस्टरांची आंघोळ झाल्यानंतर आमच्या दोघांचा चहा बनवण्यास ठेवला. आज श्रावण महिन्यातील पाचवा शनिवार आहे. त्याच्यामुळे मिस्टरांनी मारुतीला जाण्यासाठी रुईची माळ व नारळ उदबत्ती फोडण्यासाठी नेलं. नंतर मला खूप काम होते म्हणून मला व्हिडिओ काढता नाही आले. नंतर दुपारी मी मिस्टरांसाठी खिचडी बनवली. साबुदाणा सकाळीच भिजायला घातला होता. 1 वाजता मी खिचडी बनवली व आम्ही सर्वांनी, मिस्टरांनी फराळाचं केलं व आम्ही सर्वांनी बाकीच्यांनी जेवण केलं.
भाज्या चपात्या खातात ना पोरं?
हम्म.
गोड भाजी.
कडक गरमी माझं
ए टाक सारखा उठावा.
वाटी अशी कढईत मांडते का मोकळी झाली?
हा माझा डेली व्लॉग मॉर्निंग टाईमचा कसा वाटला मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching my video. हां.
कसं खाऊ.
आ?
सोन्याची मिरचीची बरणी घेऊ.